पुसद येथे भीम टायगर सेनेचा शांततेच्या स्वरूपात काही प्रमाणात नारे देत परभणी येथे झालेल्या संविधानाच्या प्रतीकाचे विटंबनेचा निषेध नोंदवत मोर्चा काढण्यात आला. यावेळी भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष किशोर कांबळे, आदिवासी भूषण मारुती भस्मे तसेच भीम टायगर सेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यांनी उपविभागीय अधिकारी यांना आपले निवेदन देत आरोपीस फाशीची शिक्षा द्यावी, तसेच आरोपीच्या मागे कटकारस्थान करणाऱ्या मास्टरमाइंडला देखील शोधून त्यालाही शिक्षा द्यावी अशी मागणी केली.
सुशोभीकरण केलेलं आहे आणि असे असताना एका व्यक्तीने, अज्ञात व्यक्तीने त्या ठिकाणी येऊन त्या संविधानाची विटंबना ही केलेली आहे, संविधानाची प्रत उचलून रस्त्यावर ठेवलेली आहे आणि ही जी घटना आहे ही अतिशय निंदनीय आहे आणि भारतीय लोकशाहीला एकदम काळीमा फासणारी घटना आहे. आता ह्या घटनेच्या मागे लोक सांगत आहेत, मीडिया सांगत आहे की तो मनुष्य वेडसर होता, परंतु त्या वेडसर माणसाच्या मागे त्या वेडसर माणसाला केवळ तेच ठिकाण आणि भारतीय संविधानच दिसलं आहे का, हा एक संशोधनाचा मुद्दा आहे. आणि म्हणून त्याच्या मागे काय षडयंत्र आहे, त्याच्या पाठीमागची काय पार्श्वभूमी आहे आणि त्या माणसाला कोणी लावून दिलेलं आहे, अशा पद्धतीनं हे पोलीस प्रशासनाने त्याचा शोध घेतला पाहिजे आणि जो खरा आरोपी आहे त्या खऱ्या आरोपीला त्वरित शोधून कडक शासन झालं पाहिजे आणि किंबहुना त्या आरोपीस फाशीची शिक्षा व्हावी, कारण हा जो गुन्हा आहे राष्ट्रद्रोहाचा गुन्हा आहे असं मला वाटते. आणि म्हणून त्या अनुषंगाने त्याचा निषेध नोंदवण्यासाठी, त्या घटनेचा निषेध करण्यासाठी येथील पुसद येथील पुसद तालुका जिल्हा यवतमाळ या शहरामधून सर्व विविध संघटनाचे, विविध पक्षाचे जे आंबेडकरी चळवळीत कार्यकर्ते आहेत ते सर्वत्र एकत्र येऊन या ठिकाणी माननीय उपविभागीय कार्यालय या ठिकाणी निषेधाचं निवेदन दिलेलं आहे आणि त्या अनुषंगाने शासनाने सुद्धा गंभीर दखल घेऊन त्या आरोपीला कठोरात कठोर शासन करावं एवढीच या ठिकाणी विनंती आहे. जय हिंद, जय भीम.
भारतीय संविधानच दिसायला का? आमच्या समाजाचं तिथं अतोनात नुकसान झालेलं आहे. शिक्षक वर्गावर जे आमचे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यावर तिथं केसेस आणि या आवाजाला दाबण्याचं काम करत आहेत. आम्ही फक्त संविधानाचे रक्षक म्हणून त्या रस्त्यावर उतरलेले हे आया बहिणीची इज्जत करतो आणि त्या इज्जत पाहून आम्ही तुम्हाला बी ही सूचना देतो किंवा इथं ते घडलं नाही पाहिजे, आम्हाला रस्त्यावर उतरायचं काम पडलं नाही पाहिजे, आमच्या आया बहिणीला न्याय भेटला पाहिजे, संविधानाला हर दफा न्याय भेटला पाहिजे. आणि ही वारंवार जी घटना घडत आहे त्या घटनेला कुठं ना कुठं आळा बसला पाहिजे. बसला नाही तर हे देश तर आम्ही तर पाहिलंच की BJPच्या हातातनी, संघाच्या हातातून तिकडे विकल्या चाललेला आहे. तर त्या संविधानाचं रक्षण करणारे जे आया बहिणी आहेत त्याची ते तशी म्हणजे त्याच्यावर लाठीचार्ज ते थांबला पाहिजे आणि थांबला नाही, हे कॉम्बिंग ऑपरेशन थांबलं नाही तर आम्ही वेगळं लोकशाही मार्फत जन आंदोलन छेडीन, इतका इशारा देतो, थांबतो. जय भीम. जय भीम.